नमस्कार आणि welcome back. पावसाळा चालू आहे, त्यामुळे आपल्या सगळ्यांच्याच घरी काही जागांमध्ये ओलावा राहतो आणि वस्तूंनाही दुर्गंधी येते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण newspaper चा उपयोग moisture control करण्यासाठी कसा करता येईल हे पाहणार आहोत. याचबरोबर माझ्या घरातल्या काही झाडांची मला रिपॉटिंग करायची बाकी होती, तर तेही करून घेणार आहे आणि ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आपल्या घरामध्ये आपण जेव्हा काही फळं आणतो तर ती फळं काही वेळेस कच्ची असतात किंवा काही वेळेस ती ठेवून ठेवून चांगली पिकायला लागतात. तर या दोन्ही सिच्युएशनसाठी आपण इकडे newspaper चा वापर करू शकतो. आपण घरी काही फळं आणली असतील आणि ती जर कच्ची असतील आणि त्याला जर लवकर पिकवायचं असेल तर आपल्याला newspaper मध्ये ती कव्हर करून ठेवायची आहेत. असं केल्याने आपली जी कच्ची फळं आहेत ती लवकर पिकल्या जातात. आता जर आपल्याकडे अशी पिकलेली फळं असतील तर तुम्हाला माहितीच आहे त्याच्यावरती पाखरं बसतात आणि पावसाळ्यामध्ये तर खूपच पाखरं जमा होतात आणि थोडंफार त्याला पाणीही सुटल्या जातं. तर हे टाळण्यासाठी आपण ज्या बास्केटमध्ये किंवा ट्रेमध्ये फळं ठेवत असाल त्याच्यामध्ये आधी न्यूजपेपर अंथरून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला फळं ठेवायची आहे, जेणेकरून तिथे moisture control केल्या जाईल, पाखरं जास्त जमा होणार नाही आणि दुर्गंधीही येणार नाही. आता पावसाळ्यामध्ये किंवा इतर कोणत्याही ऋतूमध्ये ज्यावेळेस आपण बाजारामधून ज्या भाज्या आणतो काही वेळेस त्या ओलसर असतात आणि लगेच आपल्याला त्याच वेळी त्या क्लीन करायला शक्य नसतं किंवा आपण थोडा टाईम नंतर त्याला क्लीनिंग करतो. तोपर्यंत जर आपण भाज्यांच्या पिशव्या अशाच ओट्यावरती किंवा कोणत्या जाग्यावरती ठेवल्या तर तिथे आणखीन ओलसरपणा जमा होतो आणि काही वेळेस ती जागाही थोडीशी खराब होऊन जाते आणि तिथे थोडासा वासही यायला लागतो. तर हे टाळण्यासाठी आपण जसं बाजारामधून भाज्या आणू तर लगेच एखाद्या newspaper वरती आपल्याला ह्या भाज्या पसरून ठेवायच्या आहेत, जेणेकरून त्याच्यामध्ये जो काही ओलावा आहे तो शोषून घेतला जाईल आणि ज्यावेळेस आपल्याला दिवसभरामध्ये वेळ भेटेल तेव्हा आपण भाज्या साफ करून घेऊ शकतो. तोपर्यंत ज्या जागेवरती आपण भाज्या ठेवल्या आहेत तिथे वास येणार नाही, जागा खराब होणार नाही आणि तिथलं moisture control केलं जाईल.
आता आपल्याकडे काही पर्स किंवा बॅग्स असे असतात जे आपण रोजच्या वापरात आणत नाही, तर याला आपल्या वॉर्डरोबमध्ये ठेवून ठेवून एका टाईमनंतर थोडाफार वास यायला लागतो. त्याचबरोबर जर लेदरचे बॅग्स असतील तर त्याला थोडीशी अशी बुरशी लागल्यासारखी होते. तर त्यासाठी आपल्याला आपल्या लेदर बॅग्सला बाहेरून ऑइलिंग करून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर त्याच्या आतमध्ये न्यूजपेपरचे असे बोळे करून आपल्याला ठेवायचे आहेत, जेणेकरून आपल्या बॅग्सचा आतमधून वास येणार नाही. पावसाळ्यामध्ये ना आपण आपले कपडे कितीही दिवस सुकवले तरीसुद्धा त्याच्यामध्ये थोडंफार मॉइश्चर राहतंच आणि आपल्या वॉर्डरोबमध्येही थोडाफार स्मेल येतो. तर हे टाळण्यासाठीही ना आपल्या वॉर्डरोबमध्ये आपण अशा प्रकारे न्यूजपेपर अंथरून ठेवू शकतो आणि त्याच्यावरती आपल्याला आपले कपडे ऑर्गनाईज करून ठेवायचे आहे. कोणत्याही जागेवरती जर न्यूजपेपर अंथरला ना त्या जागेवरचं जे मॉइश्चर आहे ते कंट्रोल करायला मदत होते आणि त्यामुळे त्या जागेवरती दुर्गंधीही येत नाही. त्याचबरोबर आपल्याला असंही करता येईल की जे कपडे आपण डेली यूज करत नाही आहे, कधीतरीच वापरतो, तर त्या कपड्यांना आपण न्यूजपेपरमध्ये फोल्ड करून ठेवता येईल, म्हणजे त्या कपड्यांनाही वास येणार नाही आणि कपडेही व्यवस्थित राहतील. आपल्या रोजच्या वापरातले जे शूज असतात त्याचाही पावसाळ्यामध्ये खूप घाणेरडा वास येऊ लागतो, तर त्याच्यामध्येही आपल्याला न्यूजपेपरचा वापर करायचा आहे. न्यूजपेपरचा असा बोळा करून दोन्ही शूजच्या आतमध्ये ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून काही एक्स्ट्रा पाणी असेल ते त्याच्यामध्ये शोषून घेतलं जाईल. आता आपल्या किचनमध्ये जर कधी आपण चुकून एखाद्या प्लास्टिकच्या डब्यामध्ये लसूण ठेवले असतील किंवा लसणाची पेस्ट, अद्रक लसूण पेस्ट ठेवली असेल आणि तो डब्बा जरी आपण व्यवस्थित घासून घेतला तरीसुद्धा थोडाफार वास त्या डब्यामध्ये येतोच. तर तो वास घालवण्यासाठी आपल्याला पुन्हा त्याच्यामध्ये पेपर ठेवायचा आहे आणि त्या डब्याला बंद करून जरा वेळ ठेवायचा आहे किंवा एक दोन दिवस तुम्ही ठेवू शकता, जेणेकरून तो सगळा वास पेपरमध्ये शोषून घेतला जाईल आणि तो वास निघून जाईल. आपल्या फ्रीजमधूनही कित्येक वेळा खराब वास येऊ लागतो, तर तो वास घालवण्यासाठीही ना आपल्याला सिंपल एक काम करायचं आहे की आपला जो न्यूजपेपर किंवा दुसरा कोणता साधा जरी पेपर असेल तरी तो पेपर आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. फ्रीजच्या डोरला ठेवा किंवा फ्रीजच्या आतमध्ये कुठेतरी मागे हा न्यूजपेपर ठेवून द्या, जेणेकरून तिथे पसरलेला वास सगळा निघून जाईल. अशाच प्रकारे जर तुमच्याकडे मायक्रोवेव्ह असेल तर मायक्रोवेव्हमध्येही जो येणारा घाणेरडा वास असतो तो घालवण्यासाठीही तुम्ही न्यूजपेपरचा वापर करू शकता. तर हे सगळे होते मान्सून सीझनमध्ये मॉइश्चर घालवण्यासाठी काही न्यूजपेपरचे हॅक्स. आता वळूया थोडंसं आपण गार्डनिंगकडे.
तर हे माझे काही प्लांट्स आहे जे जरा मोठे झाले होते, पण त्याचे तुम्ही कुंड्या जर पाहिल्या तर अजूनही भरपूर छोट्या कुंड्या होत्या. तर त्यासाठी खूप दिवसापासून मला त्या प्रॉपर साईजच्या कुंड्या घ्यायच्या होत्या आणि आज मी त्या कुंड्या आणलेल्या आहेत. तर त्याचं मी रिपॉटिंग करणार आहे. त्याचबरोबर एक नवीन इथे क्रोटोनचं मी झाड घेतलेलं आहे, तर त्याचंही प रिपॉटिंग करून घेणार आहे. तर सध्या सगळ्या झाडांची माती चिकट असल्यामुळे मी इथे एक गोणी बॅग अंथरून घेतली आहे, जेणेकरून खूप जास्त पसारा होणार नाही. आणि आता मी पहिलं हे जे नवीन झाड घेतलेलं आहे त्याचं रिपॉटिंग करून घेते. त्यासाठी आधी इथे मी मातीचं मिक्सचर बनवून घेते. मातीही माझ्याकडे संपली होती, तर मातीही मी कुंड्यांबरोबर घेतली होती. तर इथे मातीचं प्रपोर्शन मी जे घेणार आहे ते म्हणजे सेवन्टी पर्सेंट मी माती घेते, त्याच्यामध्ये ट्वेंटी किंवा twenty five percent cocopeat add करते आणि टेन पर्सेंट त्याच्यामध्ये वर्मी कंपोस्ट किंवा दुसरं कोणतं खत असेल तर ते ॲड करते. प्रत्येक झाडाची रिक्वायरमेंट वेगवेगळी असते, तर त्यानुसार आपल्याला माती तयार करायची असते. मीही हे सगळं हळूहळू गार्डनिंगचे जे videos असतात ते पाहूनच शिकत आहे. गार्डनिंगमध्ये मी थोडीशी नवीनच आहे, तर हळूहळू मी थोडंसं जे काय मला माहिती पडते ते तुमच्याबरोबर मी शेअर करते आणि त्यानुसार मी माझं गार्डन तयार केलेलं आहे. तर इथे आधी जी आपण नर्सरीमधून जे प्लांट आणतो त्याची जी खालची माती असते ती मी काढून घेते, कारण ती खूप चिकट असते आणि फक्त थोडीशी माती मी खाली ठेवते. त्याचबरोबर जर एक्स्ट्रा काही मुळं वाटत असतील तर त्यालाही आपण कट करू शकतो खालून आणि थोडीशी मुळं ठेवू शकतो, जेणेकरून आपल्याला पॉटमध्ये प्लांट व्यवस्थित लावता येईल. आणि आता अशाच प्रकारे ज्या सगळ्या झाडांच्या कुंड्या छोट्या छोट्या होत्या त्या सगळ्या झाडांना मी रिपॉट केलेलं आहे आणि सगळ्या एकसारख्या कुंड्या लावून घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आता हे माझं बॅल्कनी गार्डन दिसत आहे. आमच्या बॅल्कनीमध्ये खूप जास्त असं ऊन येत नाही, त्यामुळे माझ्याकडे फुलांची झाडं खूप कमी आहेत, हार्डली एक दोनच असतील आणि बाकी सगळी इंडोर आणि सेमी शेडवालेच प्लांट्स आहेत. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसहित भेटूया. तोपर्यंत मस्त रहा, हसत रहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.